आहे आयलू मंडळी, तिथे मोहर बघा केवढं उडतं, अख्खा वळ जमा झालाय मोहराचा. तर मंडळी बोंबील बघा केवढे, बघा तिथे चिखलावर सगळं मोहर उडते. अजून आहे तिथे, आता पकडायला जाऊ आपण. बघा कोचा मोहराचा साईज एक नंबर. मंडळी हो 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 हो
भेटला आता वर्षाचा पहिला चिवार आला.
आज मस्त मस्त मिक्स मोहर भेटले आज.
पान आहे पान.
तर नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी चाललोय छोट्या वाण्यामध्ये, चार महिन्यामागची छोट्या वाण्यात चाललोय. बघा आता होड्या पण काढायला घेतलेत, यश पप्पा रमेश मामा आहे. तर होड्या करून चाललो आपण वाण्यामध्ये, बघूया काय मजा येते. दिशा जा आहे पहिला, ऊन पण भरपूर पडते, आचरा पण आहे. जाम मजा येणार आज. आहे आयलू. तर मंडळी आता वाहन उचलायला घेतो. आहे आयलू. मंडळी किनारा जवळ आलोय, इथून आता वाहन उचलायला घेतो. यश आणि पप्पा आणि रमेश मामा, तिथून ते अलग होणार आहे. पप्पा आणि रमेश मामा पुढे जाणार आहे, यश आपल्याबरोबर येणार आहे. आता जायला उचलून घेऊया, बघूया काय मजा येते व्हिडिओमध्ये. कंटिन्यू राहा, कारण की चार महिन्यामागची आलो आपल्या छोट्या वाण्यात, काहीतरी धमालच आली पाहिजे आजच्या व्हिडिओमध्ये. वाव काढायला पण मजा आहे, कारण की इथे चिखल असतोय, मोठ्या वाण्यात चिखल कमी झाला आहे तर सर्व वरतीच भेटते. बघा मंडळी यश पण आलाय, आता वाहन उचलून झालं एका साईडचा, आता पुढे चाललो आपण.
तर मंडळी आता यश इथून वाहन उचलत उचलत वरती जाणार आहे ना, आपण चाललोय पप्पाजवळ. ते एवढे लांब आहे. तर मंडळी वाहन उचललेलं आहे, यश गेलाय पुढे. आता पप्पाने आपण त्याच्या पुढे जाऊन वाहन उचलून घेऊ. बघा मंडळी वाहना उचलून झालेला आहे. आता टिवराचे तिकडे जालं चेक करतोय, सुटले का. काय मावले एवढ्या मेहनतची वाहन उठलेला आहे. आहे काय चुकलं असेल तर माफ कर बोलायला. माते की जय.
तर थोडा वेळ बसतो आम्ही, कारण की वनात तुकून दमलेव
आता नाश्ता करायला चाललोय मंडळी,
आणि चाय बी पिऊन जी थोडा वेळ बसतो, कारण की त्या ठिकाणी बघा बाबा बसलाय आणि रमेश बसलाय, कारण की एवढा ऊन पडते ना कडकवाला.
नंतर झाला खाली करू, ऊन भरपूर पडते.
या ऊनमध्ये आपण काम करतो. आपण बसतो, पक्का टाइम जायलाय. मावडं काय ना काय तर पडलाच पाहिजे आज.
तर मंडळी बघा टिवऱ्यामध्ये माहुरं बघा कसं मारते. सर्व जालं चेक करायला आले पूर्ण. आता वाना असं माहुरं मारतच आहे आता. जाम मजा येणार आहे मंडळी. माहुरं मस्त आहे, मीडियम साईज आहे पण माहुरं मस्त आहे. बघा उड्या मारत मारत चालले मंडळी. तिथे माहुरं बघा केवढं उडते, अख्खा वळ जमा झालाय माहुराचा.
तर मंडळी आज वाव भेटली पाहिजे. मोरव्याच्या वाहनात वाव काढायला मजा येते, कारण की चिखलामध्ये वाव मजा येते काढायला. मोठ्या वाहनात रेती आहे तर वाव आपल्याला सुक्यावरच मिळते. तर बघू आज किती वाव मिळते. नशीब असलं तर आपला वाव भेटेल.
मलाच भेटेन सगळी बाबा, मला भेटेन.
यशला सगळे भेटेल, बघू आपल्याला काय भेटेल. पहिलाच तर चॅलेंज लागले.
I am the back
यश पण आलाय द्वारकावरून.
Dwarkadhish.
मावराय यशाला
तर मंडळी आता वाहना खाली करायला घेतलाय. आज म्हावरा पण मस्त आहे. तर मंडळी झाला खाली करायला घेतले. बघा पप्पा तिथून चाललाय, यश येतोय वरून येतोय. चल. तर मंडळी जाला खाली करायला घेतले. पप्पा चाललाय खालप्याच्या इकडे आणि मी चाललोय पालावर. रमेश मामा आणि मी आहे, जाला खाली करतोय आणि यश येतोय वरून. तर जाला खाली करू, नंतर बघू काय मिळते मावरं. मावरं तर हाय, मीडियम साईज मावरं भरपूर आहे. काय मोठं बघायला मिळेल तर मजा पण येईल. बघा मंडळी टर्निंग जवळ आले ना, इथे मावरं मस्त मारते, पूर्ण भरले मावराने.
बोंबील बघ, बोंबील कवर आहे.
बोंबील पण पडलेत पण जाल्यामध्ये.
आता
सोडा सोडा सोडा. दिसलं तर नक्की बघायला दाखवेन तुम्हाला बोंबील.
बोंबीलच्या बघ, भरलाय बघ.
जाल्याला सर्व बोंबीलच अटकलेत.
बोंबील कवर आहे.
बघा हे बोंबील आहेत. पावसाळ्यात बोंबील आपल्या जवळ येतील. बघा मंडळी किनारा जवळ आलोय. इकडला पाणी सुकलं एवढा सुकला. तर मंडळी इथून आता चालू खाली, आता जाला सोडत सोडत तिथे रमेश मामा उतरणार आहे. मंडळी रमेश मामा उतरलाय, पाणी सुकलंय. टर्निंगच्या इथे आलो परत. बाकली रमेश मामा उतरलाय, बाकली भेटले.
थ्री. मंडळी बोंबील बघा केवढे पडलेत, छोटे साईज आहेत. उतरले तिथे. पण चाललो आता बोसक्याला वॉल मारायला, बरोबर मस्त आहे. तर मंडळी इथून आता चाललोय फलट्या मारीत खालप्यामध्ये. इथून तिकडे जायला सोपं, बोलायला सोपं असेल पण फलट्यामध्ये जायला जीव निघते. शांत पाणी आता काय नाही वाटत, हवा असल्यावर थोडं भारी पडते. मंडळी असं वाटते मावराला पोवायला जागा नाही. बारीक मावरं भरपूर पडले, मीडियम मावरा बारीक मिक्स आहे. पहिला दिवस आहे तर बघा ही मेहनत असते. बोसक्याचा खड्डा करायला घेतलाय, तर मला पण तसंच करायला लागेल. मंडळी थोडाच पाणी उडलाय आणि मावरा सगळं आता पसरले, मावरा उचलायला वाट लागणार आहे. बघा तिथे चिखल्यावर सगळं मावर उडते. आणि पहिला दार आहे तर सपाट आहे जागा आणि मावर उतरायला चान्स नाही. तर खड्डा मा मिनी पण खड्डा केला इथे मावर उचलायला. तिथून यश येतोय, येत जाऊन मावरं बघा केवढा. मंडळी जाला लावून आलोय, ते बघा वाव आहेत, तिथे पण वाव आहे. मोरा बघा केवढा मोठा मोरा, बघा दुसरी वाव. मोरा बघा साईज एक नंबर आहे. मावरा अक्का बोसकेने गेले. बाबा अशाच फिरतात, मावरं भरपूर आहे. तर म्हणजे पहिला बॉल मारलाय बघा. चिवणी आले, चिवणी एवढे काढा नाही मिळणार मंडळी. बघा मंडळी चिवणी आले, वावायले. कोणती साईज पण बघा, काय साईज. चिवणी आले त्यामुळे व्हिडिओ काढायला नाही मिळणार. बघा अख्खं भरले चिवण्याने, बारीक चिवणी भरपूर पडले. पप्पा तिथे यश आहे. इथून रमेश मामा येतोय. चला आता मारू उचलायला घेऊन नंतर दाखवतो केवढं मिळलं. वावे बघा काय भेटले नाही, कडक वावे भेटले, अख्खी उडी भरले वालाने. इथे मावर धावायला घेतले टप आहे तिथे, टाइम नाही. चिमण्याने वाट लावली मला बेलाचं आहे. रमेश मामा का जावायचं आता, रमेश मामा पण आयला. का मंडळी मोर दविले मस्त की मोठं मावर आहे. या स्पेशल मावर दाखव पटकन.
पडले मोर,
त्याचे नाही ना, मोहरा आहे, कासारा आहे, खाजऱ्या आहे.
पोचा पण आहे बघा. पोचा मोराची साईज बघा काय मंडळी, एक नंबर पडले.
त्याला काय बोलतो नक्की सांगा रे भाई.
खाजऱ्या पण आहे. मुर्द मोरच बोलतो, मुर्द
मंडळी याला काय बोलतो नक्की सांगा, कारण की कोण बोलतो मुर्दा कोण मोहरा नक्की आपल्याला पण माहिती नाही.
मोरच बोलतो.
कमेंटमध्ये सांगा तुम्ही.
अरे मंडळी वाव बघा काय पप्पाला भेटलेली मोठी साईज बघा काय
थोडा काय पण थोडं खाली आले व्हिडिओ.
लय मार. बघा मंडळी पप्पाला वाव बघा काय भेटलेली. अजून आहे तिथे आता पकडायचं आपण.
चला let's go.
वाला आलेली
साईज बघ वावची कडक आहे.
कडक साईज आहे. तोंड खीच बघा मंडळी वाव आहे. ते सर्व चिवणीच पडले. तर परत चाललो वाहनं पेलायला. यश आहे तिथे, रमेश मामा आहे. चिवणी एवढी पडले ना छोटी, चालायचं वांद झाले. ते मी दोन वावात पहिला ठेवले, पकडायचे आहेत त्या. अंगाची माती जाईल, चेहरा दाखविला पण नाही अजून. वलटी पूर्ण भरले. म्हणजे पहिला दिवस होता, पहिला दिवस आपला मागात पडतो कारण की परफेक्ट नसतो.
पहिली वाव काय काय सरळ करायला लागेल नाही,
इथे वाव्या आहेत मोठे बघ, इथे इथे पण भरपूर आहे पण पक्के.
सरळ करायला लागेल.
हा इथे वलटी चिवणी बघा, नरू नरू. मंडळी हे एक नंबर वाव आहे. बाबा, ताकद लागते
मला वाटलं मी सुरलं तो सुटले असं वाटलं मला.
नाही, ताकद लागली
आता ते मी हात लावतो समजलं.
चावीले दी बघ.
चावले अजून आयलो आयलो
हा आयलो आयलो मंडळी बघा हे कडक वाव आहे. रमेश मामा जवळ पण वाव आहे, तर जाऊ आहोत.
टाकेचं
वाव्या मस्त आहे बघा. इथे आहे पण वाव आहे. यश चालू चालू करू.
ते एक चिकन खाल्ले ते
नाही नाही मी घालून पक्क्या होत्या रे.
मग चिकन खाल्ले असं वाटले एक बाबाला.
चाललंय रे.
तुझ्या पायाखाली चिकन असं थोडं बिल वाटलं मला. चल यायचं पुढे चल. तर म्हणताल रमेश मामा चाललो बारके चल. हा ते घालले एक वाटते त्याचं बाय होता खाली
रमेश मामा कर मोठी वाव आहे.
वाव पण आहे.
हा केलीस पण भेटलाय.
रमेश चिलीच भेटलाय काय रमेश किती गौरव मोठा.
दोन वाव,
वा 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 का पक्का खुशाल.
दोन वाव बाईक पक्षी झाले.
हो पाहिलं गेला
शिवणे रे तवा घाबरटे नाही लागणार.
दात लागला. हेल्ली हेल्ली नव्वद टक्के चान्स खपला होता त्याला. कुठे गेली सर? मी माझ्या अंदाजात नाईन्टी पर्सेंट चान्स खपला होता. आहे काय समज चिरफा जाते ना, पण आवडा चिखल आहे ना, त्याला वरती फेकव ना पहिली गोष्ट तर.
ग्रीपच मारते बघ.
तर इझिली टाकतो त्याला. शांत एकदम प्यार से दिले इझिली.
मुलं एकमेकांचे हा मोठे वाटते.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
दोन दोन.
हा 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 दोन फक्त वरती काढ त्याला. बस झाली सर. ते बारकी आहे, मोठी पण नाही. पुढे गेली
चल त्याच्याकडे जाऊ.
तर बाण पुढे बोलतो तर पक्का मोठा बाण आहे. हे बघ चिवर आकाश, हे बघ, हे बघ, खरंच चिवर
हा
प्युअर आहे.
म्हणजे चिवर बघा. ते सोड त्याला रे, बारकी बारकी सोडते. चिवर बघ, जर गेला तर भेटणार नाही.
म्हणजे चिवर बघा मिल्ला
भेटला आजचा वर्षाचा पहिला चिवर आला.
आज मस्त मस्त मिक्स मावर भेटले आज.
कडक अशी नजर पाहिजे चिवरसाठी फक्त.
तो हवीचा बिल करे म्हणतो.
तेच बोलतो रमेश.
हे पण इथून आवाज गेले.
ही पण वावच आहे. रमेश काय बारकीच आहे.
बारके
वान फुटला रे.
चालेल
बांध फुटला बांध फुटला करते.
चल यायचं किती काढतो.
वा वा बाहेर जावं लागेल मला.
हे तर वाव आहे पक्के लांबपर्यंत बुडलाय आणि सोडतो आहे.
अरबी आहे.
अरबी
अरबी चल चिवार भेटला पक्का नशीब.
दोन वाव आहे बघ आहे.
अरे वाव्या पक्क्या काढले.
मंडळी वाव. आता त्यांची थोडी वलटी करून ते तेच तेच करावं लागेल आकाश.
जवळ पण आहे, लांब आहे पक्का.
तर प्रेमाची ताकद होता त्याला.
ताकद लावते
ओ हो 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 थांब, फेक मी फेकणार होता.
बघा, ताकद लावते मस्त आहे की.
चल चॅप्टर टू चॅप्टर वन करायला लागेल. मग आणि चिवार भेटायचा पक्का मुश्किल आहे.
वाव आहे बघ
काय खरं बाबा अजून
वावा छोट्या भरपूर आहे.
बघ करपाल हे बघा
हे कस्तारे बघ हे ते
कोलबी कोलबी
काय कसं हाय, काय कसं हाय, दोन्ही घालली नाही कामाची ना.
बारीक
हे बघ
काय का हे सर रमेश मामा सर पक्का मारू उचलायचं का?
करपा
विमानच्या मोठं.
वा वा
गाडी बुटकी आहे,
गाडी वाव सर मंडळी वाव्या मस्त घालले, चिवण्याची पायी वाट लागली.
बुटकी आहे. तुम्ही शिवरी पण मस्त
बघा वाव बघा, चिवण्याचे रासच पडले. काय सांगायचं
कुठं
पुढं यश बघा वाव होत
यार जेवण होता. वाचलो
मध्ये नाही मध्ये नाही उडत होत
वाचलो मी.
असे चिवण्यात तेव्हा घाबरते. पकडतं याचं नको तर पहिले ही वाव पकडतं नको तर फटका आली हे पकडे लांबूर राम रामूर पहिले आपली आपली ताकद आहे तिला.
वरती जाऊन येऊ, खाली असे बघून येतो. खाली चाले फेका फेका.
थांब थांब यश थांब.
मी ते लांब घेतो ना त्याला. काय निघाला
अजून एक वाव गेली. म्हणजे भरपूर वाव्या पडले.
दोन होती, एक बारकी होती, एक बारकी होती. भावाची ताकद पक्की आहे. ताकद फिलहाल तर
शांत वाटली हो.
सांगत नाही, पण त्यांची त्यांची खालती नाही तर त्यांची विचार कर, त्यांची इतपत आहे.
वाव चिवण्याचे काटे पाहिजे त्यांची इथपर्यंत चिवणी बघा मंडळी, काय चिवणी पडले आज सगळे आत बेकार वाण आहे हालत झाली चिवणीच चिवणी.
तर मी खाजरे का मी खाजरे का बघतो.
हे ती धरण सोडून टाक यश, बारीक चिवणी सगळी जाते. टापानो
हान हान
बघा मंडळी परत मारू धवायला घेतले. कालोख पडलेला आहे, टप भरले तिथे, तिथे टप भरले, तिथे एक टप आहे, पाव टप आहे.
मी तर बोलतो आकाश मशीनमध्ये उड्या
धवायला घेतो एवढीच मारू टाकतो. वाव्या भरपूर भेटल्या चिवण्यामुळे, वाव्या भरपूर गेले.
भरपूर गेलं खालते.
त्याला आता मारू धावायला घेतो. दाखवायला मिळणार नाही कारण खाडी पण सुकली, पाणीच नाही उरलं.
मी तर बोलतो आता दोन्ही वडी पलटी मारत मारत नाही काय.
नंतर दाखवतो मारू. चला मंडळी बघा ही आपली लाल वडी आपण पहिला धुवलेला मावरा आहे. मस्त मारा पडले, वाव्या भरपूर पडले. स्पेशल मावरा, मोऱ्या कोलबी पण मस्त आहेत. वाव्या मोठ्या मोठ्या आहेत, चिवणी पण मिक्स आहे. चाललो होतो वाहनात तेली झालं. या वडीत आत्ता उडलेल्या पिली पाय कोलबी माकल्या कसऱ्या वाव्या भरपूर पडलेत मंडळी. व्हिडिओ नीट काढायला भेटते. बघा चिवार पण पडले.
खतरनाक कोलबी, काय साईज आहे कोलबीची. मंडळी वाव्या बघा, अर्धा टप वाव्याच पडले. चला मंडळी आता चाललो घरी.
पान आहे पान.
म्हणजे चीज बघा,
विभाग एक नंबर.
चिली एक नंबर चिवार.
हे फरफरीत जाईल ती ठेव चला खाली.
शिवार आहे शिवार.
तर मंडळी आज जाम मेहनत झाली आणि पहिला दिवस होता तर मजा पण भरपूर आली, कारण की वाव्या पकडायला मिळाल्या. तर मंडळी हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका ना. मिळूया अशाच छान व्हिडिओमध्ये.